नमस्कार, Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता, टेट 2022 टप्पा 2साठी स्व प्रमाणपत्राची नोंदणी किंवा दुरुस्ती करण्याची सुविधा पवित्र पोर्टल उपलब्ध करून देण्यात आहे. संबंधित विद्यार्थी उमेदवारांनी दिनांक 20 मार्च 2025पर्यंत स्व प्रमाणपत्राची नोंदणी किंवा दुरुस्ती करण्याची कार्यवाही करावी. त्याचप्रमाणे पवित्र पोर्टलवर जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी दिनांक 31 मार्च 2025पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. सर्व व्यवस्थापनांना आरक्षण निहाय रिक्त पदाचा तपशील नमूद करून पवित्र पोर्टल टप्पा 2 अंतर्गत जाहिराती जनरेट करण्याची सुविधा दिनांक 20 जानेवारी 2025पासून देण्यात आलेली आहे. तुम्हाला इथे पहा, न्यूज बुलेटिन तुम्ही इथे पाहू शकतात. न्यूज बुलेटिनवर इथं जा. त्यानंतर 15 मार्च 2025 रोजी पहा, इथं बुलेटिन आलेलं आहे.